जनतेचा आवाज बनलेले पत्रकार सय्यद समी देगलूर. अतिशय गरीब परिस्थितीत वाढलेला एक तरुण, ज्या हातात कधी श्रमाचे ओझे होते, त्याच हातांनी आज लेखणी आणि कॅमेराच्या माध्यमातून समाजातील प्रश्न टिपलेत. ज्या डोळ्यांनी लहानपणी गरिबीचं अश्रू पाहिले, तेच डोळे आज जनतेच्या वेदना ओळखून त्या सर्वांपर्यंत पोहोचवत आहेत. हा प्रवास आहे सय्यद समी देगलूर या निष्ठावान पत्रकाराचा. संघर्षमय प्रवास. बालपणापासूनच घरची आर्थिक अडचण, शिक्षणासाठी साधनसंपत्तीची कमतरता, रोजीरोटीची धडपड. पण या अडचणींवर मात करत सय्यद समी यांनी आपला मार्ग स्वतः घडवला. त्यांना नेहमीच एक ध्येय डोळ्यासमोर होतं, सामान्य जनतेच्या आवाजाला योग्य व्यासपीठ द्यायचं. पत्रकारितेत पाऊल. सुरुवातीला N C N news T V चॅनलवरून देगलूरच्या समस्या मांडून त्यांची कारकीर्द सुरू केली. त्यानंतर मेरी आवाज न्यूज ट्वेंटी फोर या यूट्यूब चॅनलला रिपोर्टर म्हणून कार्यरत राहून ग्रामीण भागातील प्रश्न प्रकाश झोतात आणले. सध्या ते दैनिक जनतेचे मत या वृत्तपत्राशी संलग्न असलेल्या यूट्यूब चॅनल जनतेचे मतसाठी देगलूर तालुक्यात रिपोर्टर म्हणून कार्यरत आहेत. या माध्यमातून ते शहर आणि ग्रामीण भागातील प्रत्येक समस्येवर सातत्यानं आवाज उठवत आहेत. निष्ठेला मिळाला सन्मान. त्यांच्या चिकाटीची आणि कामगिरीची दखल घेत मराठी पत्रकार संघटना सय् संलग्न यांनी सय्यद समी यांची देगलूर तालुका डिजिटल मीडियाच्या तालुका अध्यक्षपदी निवड केली आहे. हा सन्मान त्यांच्या संघर्षमय वाटचालीचे आणि समाजासाठी केलेल्या कामाचं खरं पारितोषिक ठरलंय. जनतेसाठी अथक प्रयत्न. आज सय्यद समी देगलूर तालुक्यातील प्रत्येक वाडी वस्तीत पोहोचून प्रश्न मांडतात. पाणी पुरवठा, शेतकऱ्यांच्या अडचणी, स्थानिक योजनांतील शासकीय योजनातील त्रुटी, स्थानिक राजकारण. दैनिक जनतेचे मत आणि त्याचे यूट्यूब चॅनल जनतेचे मत यांच्या माध्यमातून ते केवळ बातम्या देत नाहीत, तर त्यामागचं सत्य आणि सामान्यांचा हक्कसुद्धा मांडतात.